कधी कधी तुम्हाला कुठल्या वाक्याच्या आधी काय पॉज घ्यायचा आहे, हे जेव्हा तुम्ही त्यांचे टेक्स बघता, जेव्हा हे सिनियर ॲक्टर्स आहेत त्यांचे तुम्ही टेक बघता ना, तेव्हा तुम्हाला कळतं की आपण ॲक्च्युली कुठे कुठे चुकलो आहे. सो हेमंतचं असं झालं की अरे यार, आपल्याला नाईट सीन शूट करायचा आहे आणि हा डे झाला नाईटचा. माझं होतं की ही रात्र का एवढी छोटी आहे, <laughs> का मोठी रात्र नाही आहे ही. सो ही एक गोष्ट लक्षात राहील की
शिवानी, सर्वात प्रथम तुझं खूप खूप सारा अभिनंदन. वाढवीनंतर आता झिम्मा 2 मधून दिसून येतेस. बरं, तुला प्रश्न विचारायला आवडेल की ट्रेलर लॉन्चच्या वेळेला एक गॉड म्हणून एका व्यक्तीने उल्लेख केला आहे आणि चित्रपटामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये ट्रेलरमधून आम्हाला त्याची आणि तुझी केमिस्ट्री दिसते. काय सांगशील त्या अवलिया कलाकाराबद्दल?
अरे तो गॉडच झालाय <laughs> या सिनेमानंतर, तो गॉडच झालाय. कारण त्याला असं वाटतंय की त्याला सगळं कळलेलं आहे, बायकांच्या मनातलं, बायकांना काय हवंय नकोय सगळं कळलेलं आहे त्याला, आणि म्हणून तो गॉड झालाय. आणि किती भारी गोष्ट आहे ना ही.
बरं, या चित्रपटामध्ये तू आणि रिंकू नव्याने पदार्पण करताय, पण आधीची जी स्टारकास्ट होती ती तेवढीच तगडी आणि मजबूत अशी आहे. त्यातल्या त्यात एक फॉरएव्हर यंग सुहास ताई सुद्धा आहे. कसा होता एक्सप्रेस त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायचा?
जेव्हा जेव्हा मी अशा एक्सपिरियन्स ॲक्टर्स बरोबर काम करते, म्हणजे ह्या आधीही मी जेव्हा अंकुश चौधरी बरोबर काम केलं होतं, स्वप्नील जोशी बरोबर काम केलं आहे, सुबोध भावेंबरोबर काम केलं आहे, आणि आता सुहास मावशी, निर्मितीताई, क्षिती, हे सगळेच खूप जास्त सिनियर आहेत आणि ह्यांच्याकडनं इतक्या गोष्टी शिकायला मिळतात. आणि त्या काय गोष्टी शिकायला मिळतात त्या आत्ता मी तुम्हाला असं सांगू नाही शकत, कारण त्या खूप फील्डवर असतात. म्हणजे तुम्हाला कधी कधी तुमच्या लाईटिंग अँगल्सचा सेन्स तुम्हाला कळतो, कधी कधी तुम्हाला कुठल्या वाक्याच्या आधी काय पॉज घ्यायचा आहे हे जेव्हा तुम्ही त्यांचे टेक्स बघता, जेव्हा हे सिनियर ॲक्टर्स आहेत त्यांचे तुम्ही टेक बघता ना, तेव्हा तुम्हाला कळतं की आपण ॲक्च्युली कुठे कुठे चुकलो आहे. सो अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मला अजून शिकायचं आहे आणि असं शिकत राहायला मला खूप आवडेल.
बरं, या चित्रपटामध्ये जेवढ्या पण कॅरेक्टर्स आहेत, तुझं कॅरेक्टर वगळता जर तुला संधी मिळाली या बाकीच्या 7 जणींसोबतचं एक वेगळं कॅरेक्टर करायला, तर तू कोणाचं कॅरेक्टर करायला आवडेल तुला?
मला असं वाटत नाही की मी दुसऱ्या कुठल्या कॅरेक्टरमध्ये फिट झाले असते, हे ऑनेस्ट उत्तर आहे माझं. मी माझ्या वाटेला जे कॅरेक्टर आलं आहे, मला असं वाटतं की त्याला मी खूप न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ज्याचं ज्याचं कास्टिंग ज्या ज्या रोलसाठी झालेलं आहे, मला असं वाटतं ते परफेक्ट आहे टू the T.
बरं, 24 तारखेला आपला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोच आहे. या चित्रपटाच्या ओव्हरऑल सगळ्या जर्नीमधली एखादी गोष्ट जर तुझ्या लक्षात ठेवायची असेल किंवा असं असेल किंवा कितीही चित्रपट आले तरी झिम्मामधली ही गोष्ट माझ्या सदैव नेहमी सोबत असणार आहे, ती कोणती असेल?
अशा खूप गोष्टी आहेत आणि असे सगळे प्रँक्सच आहेत, तो सगळे प्रँक्स माझ्या लक्षात येतील.
रात्रीची तिकडची थंडी लक्षात येईल. आणि ॲक्च्युली आम्ही ज्या भागात शूट करत होतो त्या भागात रात्र खूप छोटी असते आणि दिवस खूप मोठा असतो. सो शूट करत असताना एक सीन करायचा होता जो नाईटमध्ये शूट करणार होतो आम्ही. सो आम्ही नाईट होण्याची वाट बघत होतो आणि तोपर्यंत 11:30-12 वाजले होते रात्रीचे, पण तोपर्यंत काही काळोख झाला नव्हता. 12:30 वाजता जेव्हा काळोख झाला तेव्हा आम्ही तो सीन करायला घेतला आणि तो सीन संपला. तो मोठा सीन होता, 2-3 सीन होते एकत्र. आणि जेव्हा आम्ही तो सीन संपवला 3-3:30 वाजता तेव्हा प्रॉपर उजाडलं होतं. सो हेमंतचं असं झालं की अरे यार, आपल्याला नाईट सीन शूट करायचा आहे आणि हा डे झाला नाईटचा 3 तासात, म्हणजे 3च तास तिकडे रात्र असते आणि बाकीचा इतर वेळ लख्ख प्रकाश असतो. सो त्या एका गोष्टीमुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला. आम्ही पुन्हा तो सीन दुसऱ्या दिवशी शूट केला. माझं होतं की ही रात्र का एवढी छोटी आहे, <laughs> का मोठी रात्र नाही आहे ही. सो ही एक गोष्ट लक्षात राहील की रात्र 3 तासात संपली म्हणून तो सीन पुन्हा रिशूट करायला लागला. म्हणजे सुरुवातीला पूर्ण ब्लॅक दिसतंय, सीन संपला तेव्हा प्रॉपर उजाडलं होतं.
बरं, वाळवीनंतर हा सुद्धा तेवढाच ब्लॉकबस्टर हिट होणारच आहे. काय सांगशील प्रेक्षकांना झिम्माच्या या नवीन भागामधून काय वेगळी कलाटणी कोणता असा वेगळा पैलू बघायला मिळेल प्रेक्षकांना?
आम्ही इतकी मज्जा केली आहे पडद्यामागे आणि ती मज्जा जी आहे ती तुम्हाला कळेलच, ती दिसेलच, ती पडद्यावर पण दिसून येणार आहे. खूप धमाल येणार आहे तुम्हाला. आणि जर ही सगळी मजा आणि धमाल तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला 24 नोव्हेंबरपासून आम्हाला भेटायला यावं लागणार आहे तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
Thank you.